१ मे महाराष्ट्र दिनी शहापूर तालुक्यातील अंदाड गावातील समृद्धी महामार्गातील शेतकऱ्यांना मोबदला मिळाल्याने बाधित शेतकरी करणार समृद्धी महामार्गावर आमरण उपोषण.
समृद्धी महामार्गामध्ये बाधित असलेले शेतकरी अंदाड गावामध्ये येथले. मावशी, आपण काय सांगाल? आपली जमीन गेलेली आहे, त्याबद्दल आपला मोबदला मिळाला नाही, त्याबद्दल काय सांगाल आपण?
आम्हाला मिळायलाच पाहिजे ना. 7 वर्ष झाले आम्ही वाट बघतो, पण अजून आम्हाला मिळालीच नाही. 1 तारखेपासून या झालं ना चालू समजुती, त्याच्याखाली आम्हाला जीवच द्यायला लागेल. ते आता मारणं कशी चालेल झटक्याची? मी मेले मग काय फायदा त्याचा?
आपण गडगे, आपण काय सांगाल त्या संदर्भात?
2017 आपण सुरुवातीला समृद्धी महामार्ग जेव्हा नव्हता त्यावेळेपासून आज तागायत आम्ही शासन दरबारी सर्व पुरावे सादर करून सुद्धा 54-55चे उतारे ते आत्तापर्यंतचे सर्व आम्ही पेपर गव्हर्नमेंट सदरी सादर केलेले आहेत आणि गव्हर्नमेंटने आम्हाला प्रत्येक वेळेस टोळाटोळीची उत्तर दिली. यामध्ये 7 शेतकऱ्यांपैकी 2 शेतकऱ्यांचे तर या धक्क्याने मृत्यू झाला आहे. आता उर्वरित शेतकरीसुद्धा 1 मे रोजी आत्मदहनाचा प्रयत्न त्या ठिकाणी मोबदला नाही मिळाला तर त्या ठिकाणी उपोषण करणारे समृद्धी महामार्गाच्या टोलनाका या ठिकाणी गुडघर या ठिकाणी तरी या संपूर्ण शेतकऱ्यांना, गरीब कुटुंबातील विधवा महिलांना शासनाकडून न्याय मिळावा अशी नम्र विनंती करत आहे.
बाबा, आपण काय सांगाल?
तर मी असं म्हणतोय का मी विरूपात्र पंडित, मी अपंग शेतकरी आहे. 15 सालापासून आम्ही त्या जमिनीचा पाठपुरावा करतो. आखारी पडीत तर आम्ही ससरा भरलेलो आहे, सर्व काय केलेलं आहे. शासन दरबारी आता पण सर्व कागदपत्र मी सादर केलेले आहेत. कलेक्टर साहेबांकडे पोचवले कागदपत्र, तरी कुठं काय आम्हाला न्याय मिळत नाही. तरी आम्हाला आखारी पडीत जमीन आमच्या नावे करून मिळावी. मी अपंग हिंदू पंडित असं माझं नाव आहे.
आता या सर्व शेतकऱ्यांनी माननीय तहसीलदार यांना उपोषणाचा एक निवेदन दिलेले आहे.